नमस्कार, श्री स्वामी समर्थ. फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी प्रदोष काळात होलिका दहन केले जाते. फाल्गुन पौर्णिमा ही चोवीस मार्च या दिवशी आहे. पौर्णिमेचा कालावधी हा चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा एकोणतीसपर्यंत आहे. ग्रामीण भागात प्रत्येक घरी होळी साजरी केली जाते. शहरी भागात ही होळी एकत्र येऊन सामूहिकरित्या साजरी केली जाते. होळीसाठी लाकडे व शेणाच्या गोऱ्यांचा वापर केला जातो. होळीच्या सणाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केले जाते. उत्तर भारतात याच दिवशी होळी म्हणजेच रंगपंचमी साजरी केली जाते. आपल्याकडे रंगपंचमी हा सण होळीनंतर पाच किंवा सात दिवसांनी साजरा केला जातो. होळी का साजरी केली जाते? तर जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील नकारात्मकता निघून जाते, तसेच घरातील वाईट लहरी, आजारपण निघून जाते. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही वाईट गोष्टी घडल्या असतील तर तर त्यांचा क्षय होतो. होळी का साजरी केली जाते, होळी कशी साजरी करावी याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. फाल्गुन महिना हा मराठी वर्षातला शेवटचा महिना आहे. या महिन्यात होळी साजरी केली जाते. जे जे वाईट आहे ते सोडून म्हण म्हणजे दहन करून नव्याचा स्वीकार करणे, आपल्या आयुष्यातील नकारात्मकता घालवणे म्हणजे होळी साजरी करणे. होळी पेटवल्यानंतर घरातील सर्वांनी होळीचे दर्शन घ्यावे. होळीचे दर्शन घेतल्याने आपल्यात असणाऱ्या नकारात्मकता होळीसोबत जळून जाते. होळी का साजरी केली जाते याची एक कथा आहे. दैत्यांचा राजा हिरण्यकशिपू स्वतःलाच देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. त्यामुळे हिरण्यकशिपू अत्यंत क्रोधित होऊन त्याने आपली बहीण होलिकेला प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेला अग्नीत काहीच नुकसान होणार नाही असा वर मिळाला होता. पण भगवान विष्णूंच्या कृपेने भक्त प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता, म्हणून त्या दिवसापासून होलिका दहनाची प्रथा पडली. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. होलिका दहन करण्याअगोदर तिचे पूजन केले जाते. आपल्या अंगणातील जागा शेणाने सारवून त्यावर लाकडे व शेणाच्या गोवऱ्या ठेवतात. त्यानंतर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून होळीचे पूजन केले जाते. हळदी कुंकू लावून पूजा केली जाते व नारळ वाढविला जातो. कापूर घेऊन त्याच्या साहाय्याने होळी पेटवली जाते. नैवेद्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य होळीला दिला जातो. शेतात आलेले हरभरे, गव्हाच्या लोंब्या यांना त्या होळीत आहुती दिली जाते. होळीच्या आगीत भाजलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळी पौर्णिमे दिवशी मी काही उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्ही नक्की करा. त्यामुळे आपल्या घरात असणाऱ्या अनेक अडचणीवर हे उपाय खूपच फायदेशीर आहेत. या दिवशी घरातील सर्वांनी होळी पेटवल्यानंतर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, भात असे घेऊन होळी पूजन करावे. होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा. त्यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी सकाळी काळ्या कापडात मूठभर काळे तीळ घेऊन ते पुरुषांनी आपल्या खिशात व स्त्रियांनी आपल्या ओढणी किंवा पदरात बांधून ठेवावेत. रात्री होळीत प्रवाहित करावेत. याने आपल्या मागे काही त्रास असल्यास निघून जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून रोज चाळीस दिवस बजरंग बाणाचे पाठ करावेत. याने मनोकामना पूर्ण होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मोहरी, मीठ मिक्स करून घरात व जवळ ठेवावे. त्यामुळे नजरदोष, करणीदोष निघून जातात. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. होळीच्या दिवशी हे उपाय केल्याने आपले अनेक समस्यापासून मुक्तता होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.